भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने पंधरा मे पर्यंत चोवीस विमानतळ नागरी उड्डाणासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्तानच्या अयशस्वी ड्रोन हल्ल्याच्या प्रयत्नानंतर हा कालावधी वाढवण्यात आलेला आहे आणि यामध्ये देशातल्या महत्वाच्या विमानतळांचा समावेश होतोय चला तर बघूया कोणते आहेत ते विमानतळ चंदीगड श्रीनगर अमृतसर लुधियाना भंतर किशनगड पटियाला शिमला कांगडा बठिंडा जैसलमेर जोधपूर बिकानेर हलवारा पठाणकोट जम्मू हमुद्रा जामनगर हिरासर राजकोट पोरबंदर केशोर पांडला आणि भुज अशी या विमानतळांची नावं आहेत विमान कंपन्यांकडून सुद्धा याबाबत अधिकृत सूचना जारी करण्यात आलेली आहे या तिकिटांचं वेळापत्रक बदलण्यासाठी किंवा वे रद्द करण्यासाठी कुठलंही शुल्क आकारलं जाणार नसल्याचं सुद्धा जाहीर करण्यात आलं आहे याबाबतची प्रत्येक माहिती आम्ही तुम्हाला देत राहू